नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा म्हणजे मंथन फाउंडेशनमार्फत जी सामान्य ज्ञान परीक्षा घेतली जाते, तर इयत्ता दुसरीच्या या अभ्यासक्रमावर आधारित ज्या काही सराव प्रश्नपत्रिका आहेत, या सराव प्रश्नपत्रिकामधील क्रमांक 1ची सराव प्रश्नपत्रिकेमधील मराठी विषयाचे एकूण 15 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सराव प्रश्नपत्रिकेचे सर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांनाही शेअर करा. तर सुरू करू याचा हा आपण व्हिडिओ सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 आणि यामधील विभाग पहिला जो आहे मराठीचा. तर मराठीच्या विभागात एकूण आपल्याला 15 प्रश्न आहे आणि गुण 30 आहे, परंतु या पुस्तकामध्ये प्रिंट मिस्टेक झालेली असल्याने इथे प्रश्न 25 आणि गुण 50 दिसतात, परंतु मराठीचे प्रश्न आहेत आपल्याला 15 आणि गुण आहेत 30. तर प्रश्न 1 आणि 2 साठी आपल्याला सूचना आहे, खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा.
आपल्या घराभोवतीच्या परिसरात तुळस, दुर्वा, गवती चहा, आले, लिंबू, अडुळसा अशा अनेक औषधी वनस्पती असतात. झाडासारखा मित्र नाही. झाडे सावली देतात, फुले फळे देतात, औषधे देतात. अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्या जवळच असतात. आपण झाडांची काळजी घेतली पाहिजे. वृक्षतोड थांबवली पाहिजे. यासाठी दरवर्षी प्रत्येकाने एकतरी झाड लावले पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश सर्वत्र पोहोचवूया. आपण सर्वांनी पर्यावरणाचे रक्षण करूया.
तर याप्रमाणे हा उतारा आहे आणि ह्या उतार्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, आपण सर्वत्र कोणता संदेश पोहोचवणार आहोत? पर्याय 1 आहे बेसुमार वृक्षतोड करा, 2 पर्यावरणाची हानी करा, 3 औषधी वनस्पती घराभोवती ठेवू नका, 4 झाडे लावा झाडे जगवा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे
4.
पर्याय क्रमांक 4, झाडे लावा झाडे जगवा. प्रश्न दुसरा आहे, वरील उतार्यासंबंधी चुकीचे विधान कोणते? 1 झाडे सावली देतात, 2 झाडे फुले फळे देतात, 3 झाडासारखा शत्रू नाही, 4 झाडे औषधे देतात. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक
3.
बरोबर. तर या ठिकाणी बघा, झाडे सावली देतात, झाडे फुले फळे देतात आणि झाडे औषधे देतात, ही माहिती आपल्या वरील उतार्यामध्ये आलेली आहे. झाड हा मित्र आहे, शत्रू नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी चुकीचं विधान आहे, हे आपलं उत्तर आहे.
त्यानंतर प्रश्न 3 व 4 साठी आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. 3 आणि 4 यासाठी आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी एकच पहिल्या वाक्याशी दुसरं वाक्य हे संबंधित असणार आहे, त्यामुळे ह्या दोन्ही प्रश्नांचं अगोदर आपल्याला वाचन करायचं आहे, तेव्हा ह्या रिकाम्या जागी कोणता शब्द येईल हे आपल्या लक्षात येतं. प्रश्न तिसरा आहे, टिंबटिंब हे एक हिरव्या रंगाचे फळ आहे. आणि प्रश्न चौथा आहे, ह्या फळात टिंबटिंब. तर पहिल्या याच्यात पर्याय आहेत चिकू, पेरू, आंबा आणि बटाटा. आणि चौथ्या प्रश्नामध्ये पर्याय आहेत अनेक बिया असतात, एकच बी असते, बिया नसतात, दोन बिया असतात. मग तिसऱ्या प्रश्नामध्ये जे काही आपण रिकामी जागा घेणार आहोत त्याला अनुसरून चौथ्या प्रश्नाचं पण उत्तर आहे. मग तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा, चिकू, पेरू, आंबा, बटाटा यापैकी हिरव्या रंगाचं फळ कोणतं आहे?
पेरू.
पेरू. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. आता आपण पेरू हे घेतलेलं आहे, म्हणजे पेरू हे एक हिरव्या रंगाचं फळ आहे. मग चौथा प्रश्न आहे, या फळात टिंबटिंब. मग पेरू ह्या फळामध्ये एक बी असते की अनेक बिया असतात की बिया नसतात की दोन बिया असतात? तर या फळात
अनेक बिया असतात.
बरोबर, तर पर्याय 1 या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, पुढील वाक्यात किती उद्गारवाचक चिन्हे वापरली आहेत? छान छान माझा चिमण धीट झाला. पर्याय आहेत 2, 3, 1, 4. तर आपण वाक्य नीट बघितलं तर यामध्ये एकूण उद्गारवाचक चिन्हे किती वापरलेली आहे?
2.
2. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न सहावा आहे, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्य आहे, वीज बचतीसाठी सौरबंबाचा वापर करतात. क्रियापद म्हणजे काय आपल्याला माहीत आहे की वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला किंवा क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद म्हणतो. तर वीज बचतीसाठी सौरबंबाचा वापर करतात. तर या ठिकाणी पर्याय आहेत सौरबंब, वापर, करतात, वीज बचतीसाठी. तर क्रियापद कोणतं आहे?
करतात.
करतात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न सातवा आहे, खालील पर्यायातील शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. शुद्ध शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय 1 आहे तरुण, 2 शिक्षण, 3 ज्ञान, 4 वरण. तर अचूक असा पर्याय म्हणजे शुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक 2.
2.
शिक्षण हा शब्द या ठिकाणी योग्य पद्धतीने लिहिलेला आहे. पर्याय क्रमांक 2 याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी स्त्रीलिंगी नसलेला शब्द पर्यायातून शोधा. प्रश्न नीट बघा, स्त्रीलिंगी नसलेला शब्द आपल्याला म्हणजे पुल्लिंगी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1 आहे विहीर, 2 आहे नदी, 3 आहे तलाव, 4 आहे खाडी. तर या ठिकाणी स्त्रीलिंगी नसलेला शब्द कोणता आहे?
तलाव.
तलाव, बरोबर. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ती विहीर, ती नदी, ती खाडी हे तिन्ही शब्द काय आहेत? स्त्रीलिंगी आहे. आणि तलावासाठी आपण तो हा शब्द वापरतो, म्हणजे तो तलाव, म्हणजे हा काय आहे? पुल्लिंगी शब्द आहे. त्यानंतर प्रश्न 9 आहे, पुढील वाक्यात अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. वाक्य आहे, खरंच खूप छान माहिती मिळाली. छान ह्या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, म्हणजे छान या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. पर्याय 1 आहे सुंदर, 2 आहे भरपूर, 3 बरोबर, 4 वाईट. तर या ठिकाणी छान या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे?
सुंदर.
सुंदर, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 10वा आहे, खालीलपैकी जोड शब्द असलेला शब्द शोधा. जोड शब्द असलेला शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय 1 आहे लोकमत, 2 आहे वनराई, 3 आहे वर्तमानपत्र, 4 आहे गोडी गुलाबी. तर जोड शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 4 गोडी गुलाबी.
4.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थोडासा गोंधळ उडू शकतो, कारण तिसरा जो शब्द आहे वर्तमानपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडाक्षर बघायला मिळतात, परंतु प्रश्न जर नीट बघितला तर लक्ष द्या, आपल्याला जोड अक्षर असलेला नव्हे तर जोड शब्द असलेला शब्द शोधायला सांगितलेला आहे. म्हणून गोडी आणि गुलाबी असे दोन शब्द इथं जोडून आलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 11वा आहे, खालील चित्र पहा, त्या चित्राच्या आधारे तयार होणाऱ्या योग्य म्हणीचा पर्याय शोधा. चित्र दिलेलं आहे आपल्याला कशाचं?
गाईचं.
गाईचं. तर मग गाईवरून आपल्याला योग्य म्हण आपल्याला इथं शोधायची आहे. पर्याय 1 आहे गरीब गाय घास खाय, 2 आहे गाईला कडब्याची चव काय, 3 पर्याय आहे वासरात लंगडी गाय शहाणी आणि चौथा पर्याय अडला हरी गाईचे पायधरी. तर या ठिकाणी योग्य म्हण आहे पर्याय क्रमांक 3 वासरात लंगडी गाय शहाणी, बरोबर.
3.
कारण या ठिकाणी जो पहिला पर्याय दिलेला आहे गरीब गाय घास खाय ही चुकीची म्हण आहे, गरीब गाय पोटात पाय अशी ती म्हण आहे. दुसरी म्हण इथं दिलेली आहे गाईला कडब्याची चव काय, तर या प्रकारची म्हण नाही. तर या ठिकाणी गाढवाला गुळाची चव काय या पद्धतीची म्हण ती आहे. त्यानंतर पर्याय चौथा जो दिलेला आहे अडला हरी गाईचे पायधरी, तर या प्रकारची म्हण चुकीची आहे. अडला हरी गाढवाचे पायधरी या प्रकारची ती म्हण आहे, हे इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न 12वा आहे, करडू हे पिल्लू ज्या प्राण्याचे आहे त्या प्राण्याच्या चित्राचा पर्याय शोधा. जे पिल्लूदर्शक शब्द हा घटक आहे त्यावर आधारित हा प्रश्न आहे. करडू हे पिल्लू ज्या प्राण्याचं आहे त्या प्राण्याचं चित्र आपल्याला शोधायचं आहे. पर्याय पहिला आपल्याला इथे दिलेला आहे मेंढी, दुसरा आहे शेळी, तिसरा आहे घोडा आणि चौथा आहे म्हैस. तर करडू हे पिल्लू कशाच्या आहे, कोणत्या प्राण्या?
शेळीचे.
शेळीचे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
2.
शेळीच्या पिल्लाला आपण करडू असे म्हणतो, घोड्याच्या पिल्लाला आपण शिंगरू असे म्हणतो आणि म्हशीच्या पिल्लाला आपण रेडकू असे म्हणतो. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न 13वा आहे, खाली दिलेल्या पर्यायातील कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत त्या शब्दाचा पर्याय निवडा. पर्याय 1 आहे पात्र आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत भांडे, योग्य, नदीचे पात्र. पर्याय 2 आहे तट आणि त्याचे अर्थ आहे शिक्षा, किनारा, बाहू. पर्याय 3 आहे कर, हात, पराभव, कान. पर्याय 4 आहे भाव, भाऊ, मुलगा, मन. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 बरोबर.
1.
पात्र म्हणजेच योग्य, पात्र म्हणजे भांडे, पात्र म्हणजे नदीचे पात्र. त्यानंतर प्रश्न 14वा आहे, खालीलपैकी जमिनीवर चालणारी वाहने कोणती? पर्याय अ आहे बैलगाडी, ब विमान, क सायकल, ड जहाज. तर 4 बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न 15वा आहे, चूक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. चूक यासाठी विरुद्धार्थी शब्द आहे अचूक म्हणजे बरोबर.
अचूक.
पर्याय क्रमांक 2 याचं अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते मराठी या विषयावर आधारित एकूण 15 प्रश्न. पुढील व्हिडिओमध्ये आपण गणितावर आधारित जे काही 25 प्रश्न आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.